किंवा ज्यांना आत्ता नव्याने यावर्षी लागवड करायची आहे त्यांच्यासाठी हा विषय आहे की तुतीची नर्सरीद्वारे, म्हणजे नर्सरीच्या तुती रोपांद्वारे लागवड. आपण थोडं मागे गेलो, एक पाच सहा वर्ष थोडं मागे गेलो तर पूर्ण लागवड ही बेण्याद्वारे व्हायची. म्हणजे आपण जुन्या शेतकऱ्यांकडनं तुतीचं बेणं आणणार, त्याच्या काड्या कट करणार, शेतामध्ये लावणार आणि पुढं त्याचं झाड तयार होणार. जेव्हा आम्ही थोडं त्याच्यामध्ये जास्त त्याचे फायदे तोट्याचा विचार करत गेलो, प्रॅक्टिकली काही गोष्टी बघत गेलो, तर असं निदर्शनास आलं की जेव्हा आपण काड्या लावतो चांगला पाऊस झाल्यानंतर जून जुलैला, तर पाऊस हा कुणाच्याच हातात नसतो. समजा आपण तुतीच्या काड्या लावल्या, त्याच्याद्वारे आपण लागवड केली आणि पाऊस एकदम जास्त आला तर काड्या सडून जाणार. आणि समजा आपण आता काड्या लावल्या आणि पावसाचा खंड पडला तर काड्या वाळून जाऊ शकतात. हा एक पहिला त्यातलं नुकसान. दुसरं, जेव्हा आपण काडीने लाव पाऊस आला, सगळं वातावरण चांगलं आहे, काड्या फुटून आल्या, काहीच अडचण नाही, पण त्याच्याबरोबर गवत पण वाढतं. सगळं वातावरण चांगलं तर गवताला पण चांगलं आहे. मग ज्यावेळेस काडीचा कोंब बाहेर येतो त्याच्यावेळेस गवत जास्त जोर खातं आणि आलेले कोंब बऱ्याच ह्याचा काड्यांचा जळतो. मग काय होणार आहे की पुढे जाऊन त्या शेतामध्ये तुटाळी पडल्यानंतर आम्ही पाहिलं की पंचवीस ते तीस टक्के तुटाळी पडायची, तर कोणताच शेतकरी त्याला नंतर भरून काढत नव्हता. शेतकरी भरून काढायला गेल्यानंतर त्या ठिकाणी काडीच लावायचं पुन्हा. ह्याचा रोप झालेला असायचा दीड दोन महिन्याचा, त्याच्या शेजारी जर काडी लावली, रोपाच्या शेजारी जर आपण पुन्हा काडी लावली तर ती पुन्हा कधीच फुटून येत नाही. रोपाच्या शेजारी जर आपल्याला गॅप भरायचा असेल तर रोपच लावावं लागतं. मग अशा प्रकारे असं व्हायचं की पंचवीस तीस टक्के गॅप नॅचरली यायचे आणि मग त्याचा बाग म्हणजे झाडांची संख्याच कमी झाल्यामुळं पुढचं सगळं उत्पन्नावर, अंडीपुंजावरती सगळ्यावरती घट व्हायची. मग याला उपाय काय करायचा, तर आपण रोप तंत्रज्ञान शिकलो. सुरुवातीला काहीच माहीत नव्हतं आम्हाला की रोप नक्की कसं करावं. आधी पिशवीत करून पाहिलं, मग वाफेवर करून पाहिलं, मग गादी वाफेवर करून पाहिलं. तर सगळ्या ह्याच्यातून असं जाणून आलं की एक पिशवीतलं रोप ठीक आहे, पण त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी मरतात आळ्या. ज्याला रोप करायचं त्याने जर गादी वाफेवर केलं, दीड फूट उंचीचा गादी वाफा केला आणि त्याच्यावर रोप तयार केला तर ते फायदेशीर ठरतं. सर्वसाधारण साडेतीन महिन्याचं रोप आपण तुती लागवडीकरता वापरतो. आता रोप करायची वेळ नवीन लोकांसाठी निघून गेली. आता आपल्याला काय सोर्स आहे की ज्यांनी नर्सरी तयार केली, आपल्याकडे कमर्शियल नर्सरी करणारे खूप लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि चांगले नर्सरी करणारे. आपण परवा पाहिलं तर एका चौधरी नावाच्या एका गृहस्थाने ट्रेमध्ये खूप छान रोपं तयार केले. म्हणजे ते तर खऱ्या अर्थानं चांगलं संशोधन आहे की ट्रेमध्ये एवढे चांगले मुळं फुटलेले रोपं तयार केले. म्हणजे रोपं आपल्याकडे उपलब्ध आहे. पण प्रश्न काय होतो की नवीन शेतकरी आहे मी, मी नोंदणी केली आहे आणि मला लागवड करायची पण रोप नाही आहे. यावर्षी दुष्काळ होता, बऱ्याच लोकांकडे रोप नाही आहे. तर मग मी चार रुपयाला एक रोप पडतं, साडेपाच हजार रोपांना बावीस तेवीस हजार रुपये, वाहतुकीसह पंचवीस ते तीस हजार रुपये सगळ्याचं आपल्याला त्याची किंमत पडते. माणूस इथे कच खातो, मी पंचवीस हजार रुपये का खर्च करू? काडीने जर काम होतंय, ही काडी काडी आपण तीन डोळ्यावर काढतो वगैरे, काडीने जर काम होतंय तर मग मी रोपांकडे कशाला जाऊ? हा जनरल प्रश्न आहे आणि तो येणारच प्रत्येकाचा, एवढे पैसे घालायचे. तर विषय असा आहे की जेव्हा तुम्ही रोपाने लागवड कराल तर त्याच्यामध्ये पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त जगणार झाडं तुमचे, एखादीच झाड कुठंतरी जातं. दुसरा मुद्दा, जेव्हा तुम्ही काडीने लागवड करता तर सहाव्या महिन्यात पहिलं पीक घ्या, पंचवीस टक्के घ्या सहन करावं लागतील. सहाव्या महिन्यानंतर पहिलं पीक येईल आणि पहिलं पीक पण कमी येईल, कारण आता तुम्ही रोप पहा की ह्याला एकच फांदी, मग जेव्हा तुमच्या सहाव्या महिन्यानंतर त्याला एक सिंगल फांदी येईल तर त्याच्यावरती तुमचे पहिलं पीक किती, पन्नास ते पंच्याहत्तर अंडी म्हणजे पहिल्या पिकात जर तुम्ही काडीने लागवड कराल. जेव्हा आपण रोपाने लागवड करतो चौथ्या महिन्यामध्ये पहिलं पीक येईल आणि रोपाने लागवड करतानाच आपण त्याला कट केलेलं असतं, त्याच्यामुळे एका झाडाला चार फांद्या कमीत कमी, म्हणजे पहिलं पहिलं पीक एका एकराचं दीडशे अंडे पुंज जर आपण रोपाने लागवड करतो, दीडशे अंडे पुंजाचा तुम्ही एक क्विंटल जर माल काढला तर चाळीस हजार रुपये झाले. किती दिवसात? चार महिन्यात. म्हणजे तुम्ही चांगला, इकडं तुम्ही काडीने लागवड केली सहा महिन्यात पन्नास ते पंच्याहत्तर अंडी पुंजे घ्याल, अगदी पन्नास किलो जरी कोश काढाल तरी अठरा ते वीस हजाराचं पीक. म्हणजे पहिल्याच पिकामध्ये तुमच्या रोपांची प्राईस किंमत वसूल होते ह्या पद्धतीत. प्लस रोपांना आपण अनुदान देतो मनरेगातून अठरा हजार रुपये, ते पण आपले ॲश्युर्ड होतं. मेन फरक आहे की रोपांनी लागवड कराल तर शंभर टक्के जगते, मिक्सिंग होत नाही. काडीमध्ये आपण ओळखू शकत नाही की व्ही वनच आहे का दुसरी आहे, मिक्सिंग झाली तर ते पण आणखी दहा पंधरा टक्के रोपं आपल्याला मिक्स होऊ शकतं. रोपांमध्ये मिक्सिंग होणार नाही. कमी कालावधीमध्ये तुम्हाला पहिलं पीक मिळणार, पहिल्याच पिकामधून तुमचे काही रोपांपेक्षा दुप्पट पैसे तुम्हाला मिळणार. फक्त थोडेसे पुढं पुढाकार घ्यावा लागतं. आज गुंतवणूक करावं लागते चार महिन्यासाठी, चार महिन्याच्या नंतर आपलं जी काय आपण गुंतवणूक केली ती पण. आणि बाग मात्र कसं आहे, बाग आपण एकदाच लावतो, पंधरा वर्ष रेशीम उद्योग करायचा ठरवतो, तर मग एकदा लागलेली बाग जर चांगली आली उगून तरच शेतकऱ्याचं पण समाधान वाटतं की माझे सगळेच झाडं जगून आले, चांगलं वाटलं तर तो पुढं जातो. आणि पहिल्यांदाच जर त्याच्या लागवडीमध्ये कार्यक्रम जर काही बिघडला काडीमुळं तर त्याचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे तुतीची लागवड करायची आहे तर तुम्ही तुतीच्या रोपांद्वारेच करा. रोपं तुम्हाला कुठे कसे उपलब्ध होतील हे तुम्हाला जिल्ह्याचे अधिकारी नक्की समजून सांगतील, किंवा मगर साहेबांनी एक चांगला ग्रुप केलेला आहे, त्याच्यावर सगळी इतंभूत माहिती आहे ऑन ते नर्सरी धारकांचा फोन, तुम्ही जिल्हा जरी टाईप केला तर कोणाची नर्सरी किती रोपं हे तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. त्याच्यामुळं मी पहिल्यांदा सांगेल की तुम्ही लागवड कराल तर तुती रोपांद्वारेच करा.
आता ह्याच्या पुढे जाऊनही काही मला प्रॉब्लेम आलाच की नाहीच आहे माझ्याकडे, आता पंचवीस हजार माझ्याकडे नाहीच आहे, पण मला करायची इच्छा आहे. आज शेवटचा पर्याय आपण काडीने लागवड करू शकतो, पण मग ती करताना जी काही काळजी घ्यायची आहे ती महत्त्वाची आहे. काडीने लागवड कराल तर सगळ्यात आधी तुमची जमीन तयार पाहिजे, म्हणजे काडी बघायच्या आधी तुमचे शेत तयार असायला पाहिजे. तिकडून जसं तुमच्याकडे बेणं आलं तर सेम दिला म्हणजे दोन चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत ती काडी लागली पाहिजे. काडी कट करताना तीन डोळ्याचीच किंवा टीस भरच्या वर नाही व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळा डोळ्यातलं अंतर जास्त असतं विवनच्या, मग ती वीत भर होती. वीत भर काडी कट केली तर ती जमिनीत जात नाही तेवढी, मग वरच वर शेंडे राहतात. तर तुम्हाला टीस भर करायची, त्याच्या भूतकांड्या कमी करून आपण तीन डोळे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो. तीन ती तीस भर.